नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. ऑक्टोबर महिन्याचं मानधन खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जी आर तुम्ही पाहिला सर, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर होता. तर बघा ताईंनो, तुम्ही तो जी आर पाहिलेला, त्या जी आरमध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेले की ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं मानधन आणि प्रोत्साहन भत्ता दोन्हीही वितरित करण्यात येणार, परंतु अशा संदर्भात कोणतीही कार्यवाही झालेली नाही. अंगणवाडी सेविकांच्या मदतनीसांच्या खात्यामध्ये फक्त मानधनच जमा झालेला आहे, प्रोत्साहन भत्त्याचा अजून कोणताही इथं विषय जा प्रोत्साहन भत्त्यासंदर्भात जी आर निघालेला आहे, परंतु प्रोत्साहन भत्ता हा खात्यामध्ये जमा झालेला नाही. फक्त ऑक्टोबर दोन हजार चोवीस, नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार चोवीस या दोन हजार चोवीस वर्षापर्यंतच तीन महिन्याचाच प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे. या जी आरमध्ये नमूद केलं होतं की ऑक्टोबर महिन्याचं मानधनसोबत वाढीव जो प्रोत्साहन भत्ता आहे तो संपूर्णपणे अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आणि त्याच्यासाठी महत्त्वपूर्ण निधीसुद्धा तरतूद करण्यात आली होती. यांचे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील रकाना क्रमांक एकमध्ये प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रक्कम बघा एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिश्श्याचा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. हेच ते चार रकाने आहेत ताईंनो, ज्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्त्याची निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. ऑक्टोबर महिना संपायच्या अगोदरच हा जी आर काढलेला आहे, त्यामुळे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या खात्यामध्ये आजपासूनच मानधन हे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं मानधन हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, समोर आलेले आहे. एकूण रक्कम बघा एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या सात चार दोन हजार पंचवीसमधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन विहित पद्धतीने उपाययोजनेत कार्यवाही पूर्ण करावी असं म्हटलेलं आहे. सदर जर तुम्हाला हा शासन निर्णय पाहायचा असेल तर हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ आणि हा जी आर अंगणवाडी सेविकासाठी, अंगणवाडी मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचा आहे. ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.